वोट चोरीचा मुद्दा सध्या चांगलाच गाजतोय. Rahul गांधींनी पत्रकार परिषद घेत डिटेल प्रेझेंटेशन देत भारतात निवडणुकांमध्ये मत चोरी होत असल्याचा आरोप करत निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. त्यानंतर निवडणूक आयोग यावर काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. अशातच आता निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनी यावर भाष्य करत Rahul गांधींना जणू काही अल्टिमेटच दिलंय. निवडणूक आयोगाने आपल्या पत्रकार परिषदेत विरोधकांकडून केल्या जाणाऱ्या आरोपांना खोडून काढले. मतचोरीसारखे चुकीचे शब्द वापरून मतदारांना भ्रमित करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला जातोय. हा प्रयत्न म्हणजे भारतीय संविधानाचा अपमानच आहे. निवडणूक आयोगासाठी कोणीही सत्ताधारी किंवा कोणीही विरोधी पक्ष नाही, आमच्यासाठी सर्वजण समान आहेत. निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं जात आहे, पण खोट्या आरोपांमुळे निवडणूक आयोग घाबरणार नाही. निवडणूक आयोग भारतातील सर्व मतदारांसोबत आहे, असं म्हणत मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आयोगाची भूमिका स्पष्ट केली. सोबतच पुढच्या 7 दिवसात शपथपत्र द्या, अन्यथा माफी मागा, असं म्हणत ज्ञानेश कुमार यांनी Rahul Gandhi यांना इशाराच देऊन टाकलाय. तसेच अशा प्रकारच्या गंभीर विषयात शपथपत्राशिवाय निवडणूक आयोग काम करणार नाही, असं सुद्धा निवडणूक आयुक्तांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे आता निवडणूक आयोगावर आरोप करणारे Rahul Gandhi 7 दिवसात शपथपत्र देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतं, Rahul Gandhi 7 दिवसात आयोगाला शपथपत्र देतील का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.